आपल्या व्हिडिओच्या मार्फत मी धनगर बांधवांना महाराष्ट्रातल्या विनंती करू इच्छितो की तुम्ही मोठ्या संख्येने इथं या. आपल्याला या आरपारची लढाई लढायची आहे. आम्ही 19 दिवसाचं उपोषण लोणंदमध्ये केलं, परत परत आज 7वा दिवस आहे. मरायला तयार झालोय, तुम्ही फक्त आम्हाला साथ देऊ शकत नाही. आणि मोठ्या संख्येने या म्हसवड या ठिकाणी या. हा मेळावा जर मोठा झाला तर सरकारला आम्ही झुकवू शकतो. आपली साथ जर भेटली तर आम्ही या सरकारला वाचा फोडू शकतो. त्यांना आपलं जे न्याय हक्काचं आरक्षण आहे ते त्यांच्याकडून हिसकावून घेऊ शकतो. त्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येने या म्हसवड शहरात 4 तारखेला याल अशी मी आशा आपल्याकडून ठेवतो. जय मल्हार.
जय मल्हार सर्व बांधवांना. आज उपोषणाचा 7वा दिवस आणि माझ्या समाज बांधवांना, महाराष्ट्र राज्यातील सर्व समाज बांधवांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आम्ही या ठिकाणी 7 दिवस उपोषण करून जर आमची एक रास्त मागणी महाराष्ट्र शासनाकडून केंद्र सरकारला एक 2 ओळीची शिफारस पाठवायची आहे, याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठल्याही आदिवासी समाजाच्या विरोधात जाण्यासारखं सरकारला निर्णय घ्यायला भाग पडत नाही. आम्ही फक्त एक रास्त मागणी मागितली की आम्हाला आरक्षण राज्य सरकार देऊ शकत नाही, पण आम्हाला आरक्षण देऊ शकतोय फक्त केंद्र सरकार, जे फक्त दुरुस्तीच्या शिफारसीनं ती फक्त डी चा आर करण्याचे राज्य शासनाने केंद्राला शिफारस पाठवावी. आणि या रास्त मागणीसाठी आम्हाला 7 दिवसाचे उपोषण करण्यास भाग पडतंय हे राज्य सरकार. मग माझा समाज काही झोपलाय का इतका दिवस? बऱ्यापैकी या म्हसवड भागात बहुसंख्येने धनगर समाज असताना सुद्धा या ठिकाणी समाज यायला तयार नाही आणि मग लोक जागी कधी होणार आहे? हा विखुरलेला समाज एकत्रित कधी येणार आहे? या समाजासाठी आम्ही काय करू? आणि जीवाचं बलिदान जर तयार द्यायला असेल तर लोक एकत्रित काय येत नाही ती, यावर फार तर विचार करण्याची समाज बांधवांनी गरज आहे. यासाठी बहुसंख्येने महिलांनी, पुरुषांनी, मुलांनी या निर्धार मेळाव्याला, या इशारा मेळाव्याला 4 तारखेला यायचा आहे आणि त्यातून आम्ही जो इशारा या सरकारला देणार आहे तो निश्चित सरकारसाठी धोकादायक असू शकतो. ज्याप्रमाणे 2014च्या इलेक्शनमध्ये शब्द दिलेले या राज्य सरकारनं पाळलेलं नव्हतं आणि त्यांना आम्ही सत्तेत आणलं, तसं आम्ही खेचूही शकतो. अशा पद्धतीच्या आणखी काही वेगवेगळ्या पद्धतीचा इशारा देणार आहे आम्ही या सरकारला. परंतु तत्पूर्वी आपल्या या स्थानिक नेत्यांनी, आमदार असतील, खासदार असतील, आमच्या समाजाचे नेते मंडळी असतील, यांच्या वतीने विनंती आहे की आपण आम्हाला या उपोषणापासून तात्काळ परावृत्त करावं. फार तर आम्हाला समोर कॅमेऱ्याकडे बघायची सुद्धा इच्छा होत नाही, चक्कर येते किंवा एकटक पाहिल्यानंतर फार त्रास होतो. मग या अवस्थेत असताना सुद्धा जर राज्यकर्ते आमच्याकडे लक्ष देत नसतील तर आम्ही अजून समाजासाठी काय करावं हे तुमच्याकडून अपेक्षित आहे. या ठिकाणी आत्मदहन करावं का, का आणखी काय करून घ्यावं? ज्यावेळी आमची ही घटनात्मक बाब असून सुद्धा आम्हाला जर मिळत नसेल आणि आमच्यासारखी तरणी ताठी पोरं जर सुशिक्षित पोरं यामध्ये अभ्यास पूर्ण कृतीत उतरत असतील तर तुम्ही काय करताय आमच्यासाठी? आमच्यासाठी हे राज्यकर्ते एवढंच करू शकतात की फक्त केंद्राला शिफारस पाठवावी आणि एवढंच करावं राज्यकर्त्यांनी आमच्यासाठी, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
अशाच आपल्या परिसरातील नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या खबर गावाकडची चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.